अजूनही या जागेचा पेच हा कायम आहे. नेमकं सदाशिव लोखंडे यांना जागा मिळणार नाही अशी देखील चर्चा आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
या ठिकाणी आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार केला आणि त्यांनी सांगितलेलं आहे आणि आमचा विश्वास देखील आहे, शिर्डी लोकसभा
राहू दे ना खाली.
तुझं दिसतंय.
मतदारसंघाची जागा शिवसेनाच लढवणार आहे आणि त्या संदर्भात आमच्या मनामधली कसलीही शंका नाही.
खाली घे.
नेमकं काही तुमची पक्षश्रेष्ठींशी जी आहे एकनाथ शिंदे आहे त्यांच्याशी काही तुमची शिर्डीच्या जागेवर चर्चा झाली का?
ते नाही, त्यांनी सर्व खासदार आम्ही भेटलो होतो, त्यांनी सांगितलं आपापल्या मतदारसंघामध्ये काम करा, जागेची काय अडचण नाही, तुम्ही काम चालू ठेवा.
काही बैठक झाली का?
मात्र महाविकास आघाडीकडे ही जागा भाजपाकडे जाण्याची चर्चा केली आहे. उद्धव ठाकरेंनी तर थेट तुमच्याबाबत सांगितलं होतं संगमनेरच्या सभेत की लोखंडेंना तिकीट मिळणार आहे की नाही मिळणार, इथून पूर्वास होणार. का असा संभ्रम तयार झाला आहे?
आता ज्या ज्या पक्षाचं विरोधी पक्षाचं कामच आहे संभ्रम निर्माण करणं आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आता युतीचं शासन आहे. अजितदादा असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा भारतीय जनता पक्ष यांची युती आहे, RPI पण संगती आहे आणि त्या संदर्भात आपापल्या पक्षाला उमेदवारी मिळावा, आपला उमेदवार जिंकावा ही सर्वांची भावना आहे.
मात्र काल रामदास आठवले शिर्डी दौऱ्यावर होते, त्यावेळी ते म्हणाले की राज्यसभेची जागा लोखंडेंना देण्यात यावी.
2 वर्षे त्यांच्या राज्यसभेचे शिल्लक आहे, तर त्यांची अशी मागणी आहे की लोकसभेला
अरे हे दादा,
एक साईड फ्रेम येते रवी भाऊ.
त्यांना जागा द्यावी, तुम्हाला पक्षाने राज्यसभेवर घ्यावं.
शिकवतोय.
आता त्या आमच्या युतीचे नेते आहेत ते, त्यांचं काय आम्ही काय बोल, ते नेते असल्यामुळे ते पक्षाची उमेदवारी मागू शकतात आणि मागणं काय वाईट नाही आहे, मागणं करणं काही चूक नाही आणि त्या संदर्भात ते पक्षाचे नेते असल्यामुळे उमेदवारी मागणं हे एक त्यांची आवश्यकता पण आहे आणि त्याने मागितले मला कसली दुःख पण नाही.
मी असंच करतो.
आज कार्यकर्ता मेळावा आहे, काय मागणी करणार आहात तुम्ही पक्षाकडे?
हां,
कार्यकर्त्यांची काय भावना काय आहे कार्यकर्त्यांची?
ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे शिवसेना म्हणूनच आपण ह्या मतदारसंघामध्ये लढावा. युतीने गेल्या वेळेस ह्या मतदार 14 आणि 19 ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला कार्यकर्ता म्हणून सर्व युतीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलेलं आहे आणि सर्वांची भावना आहे की निवडणूक युती.
कुठल्या चिन्हावर लढणार तुम्ही?
हां, हे धनुष्यबाणच आहे.
कुठल्या चिन्हावरून लढणार लोकसभा?
शिवसेनेचा मी उमेदवार आहे, दोन्ही वेळेस निवडून आलो, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्यामुळे मी धनुष्यबाणावर लढणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी आपली काही शिर्डीच्या जागेवर चर्चा झाली आहे का आणि काय चर्चा झाली आहे, तुम्हाला काय शब्द देण्यात आला आहे?
त्या ठिकाणी तुम्ही काम करा, उमेदवारीची चिंता करू नका, त्यामुळे काय आम्हाला काय तशी अडचण येणार नाही.
बबनराव घोलप देखील महायुतीमध्ये जाण्याची शक्यता आहे, त्यांच्याकडून देखील तसं सांगण्यात येत आहे. तुम्ही कसं बघताय याकडे?
उमेदवार बोलल्यानंतर, कार्यकर्ता बोलल्यानंतर मागणी काही चुकीची नाही. जो उमेदवार असतो त्याला तिकीट मागणं, त्यांचा पाठपुरावा करणं त्यांचं कर्तव्य आहे.
शिर्डी लोकसभेच्या जागेसाठी.